नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे शिवार एम एच एकोणतीस. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे दोन वासरं विक्रीसाठी आहे. तर समोर जे पाहताय तुम्ही ते अवदात वासरू आहे धामण्या रंगामध्ये, मोठ्या मापाचं अवदात वासरू आहे मित्रांनो. आणि त्याला सोबतीला आहे दोन दात लाल रंगाचं. तर जोडीची किंमत सांगितली आहे मालकानं पासष्ट हजार रुपये. जर कुणाला एक वासरू घ्यायचं असेल तर वा अवदात वासराची किंमत सांगितलेली आहे पस्तीस हजार रुपये आणि या लाल रंगाचं जे दोन दात वासरू आहे त्याची किंमत सांगितली आहे तीस हजार रुपये. तर मित्रांनो, आपण जर फोन केला तर दिलेल्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आणि मालकाचा नंबर इथं स्क्रीनवर देतो मी. जर कुणाला ही वासरं आवडली तर त्या नंबरवर कॉल करून आपण वासरासाठी बोलू शकता. अतिशय सुंदर गावरान मोठ्या मापाची वासरं आहे.
चांगलं होऊन.
जर आपल्याला ही घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर इथं मी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या वासराची खरेदी करू शकता. एक वेळ पहा, अवदात वासरू किती मोठं आहे आणि अतिशय शांत असे दोन्ही वासरं आहे मित्रांनो. जर आपल्याला यांची खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून खरेदी करू शकता. धन्यवाद.